शहरातील विंचूर चौफुलीवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी साचून ते पाणी दुकानदाराच्या दुकानात जाऊन मोठे नुकसान होत आहे. तरी पावसाचे पाणी दुकानात जाऊन दुकानदारांचे मोठे नुकसान होणार नाही याची काळजी घ्या, अशा सूचना संबंधित ठेकेदाराला केल्या. पावसामुळे ग्रामीण भागात रस्ते खराब झाल्याने बस गावात जात नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याने रस्त्याची कामे लवकर पूर्ण करा. मी मिटिंगला आलो की सगळे अधिकारी येतात, पण अधिकारी काम करून घेत नाहीत. जर काम पूर्ण करून घेतले नाही तर योग्य ती कारवाई केली जाईल. तसेच शाळा आता सुरू होत आहेत. ज्या जिल्हा परिषद शाळांना शिक्षक नसतील त्या ठिकाणी लवकर शिक्षक द्या, अशा सूचना राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी येवला येथील संपर्क कार्यालयात मतदारसंघाचे निरीक्षक प्रदेश सरचिटणीस दिलीप अण्णा खैरे यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीत देण्यात आल्या. या निमित्ताने आज संपर्क कार्यालयात सर्व शासकीय विभाग प्रमुख अधिकारी उपस्थित होते.